नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि आनंदाची बातमी. अजित पवार करणार मोठी घोषणा. लाडक्या बहिणींना या दिवशी आता 2100 रुपयाचा हप्ता मिळणार. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचे सरकार आले तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये मिळणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात आले होते. तर राज्यात दुसऱ्यांदा महायुती सरकारची स्थापना झाली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 2100 रुपये कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर आता याबाबत एक मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता अर्थसंकल्पीयनंतर 2100 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. माहितीनुसार राज्य सरकारच्या अर्थसंकल्पानंतर 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहे. केंद्र सरकार 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. म्हणजे उद्याच्याला व 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर होईल व त्यामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यात 2100 रुपये मिळणार नाही, तर मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. तर यावेळी लाडक्या बहिणी योजनेबाबत उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा करू शकतात आणि एप्रिल 2025पासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकतात अशी चर्चा सध्या आता होत आहे. तर लाडक्या बहिणींना आता अर्थसंकल्प सादर होणार आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये या व पुढील जो 21 रुपयाचा हप्ता आहे तो वाढवू शकतो.